सीमा आंदोलनातील हुतात्म्यांना महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे श्रद्धांजली. हुतात्मा चौकात प्रतिमा पूजन आणि मौन पाळून अभिवादन. शहरात काढण्यात आलेल्या मुकफेरीत मराठी भाषिकांचा उत्स्फूर्त सहभाग. सीमा लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या हुतात्म्यांना महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे हुतात्मा चौक इथं अभिवादन करण्यात आलं. सतरा जानेवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी झालेल्या सीमा भागात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात बेळगाव, गवणी आणि निपाणी इथं अनेक आंदोलक शहीद झाले. या हुतात्म्यांच्या प्रतिमांचं पूजन करून आणि मौन पाळून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर शहरातील प्रमुख मार्गावरून मुकफेरी काढण्यात आली, ज्यामध्ये मराठी भाषिक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मुकफेरीची सांगता झाल्यावर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेते मंडळींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. हुतात्मा चौक इथं अभिवादन कार्यक्रम पार पडल्यानंतर कंग्राळी आणि हिंडलगा इथंही हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.